नमस्कार, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे.
तर आज आपण आलो पंचायत समिती कार्यालय आमगाव या ठिकाणी. तर या ठिकाणी आपल्याला काही ग्रामपंचायत अधिकारी हे काळी फिती लावून दिसले. काय विशेष आहे, कोणत्या गोष्टीचे ते निषेध करत आहेत ते जाणून घेऊया ग्रामपंचायत अधिकारी यांच्या अध्यक्षाशी. काय परिचय आपले आणि काय मुख्यतः अशी बाब आहे की आज आपण सर्व ग्रामपंचायत अधिकारी काळी फिती लावून आहात?
मी योगेंद्र कटरे, ग्रामपंचायत अधिकारी, तालुका संघटना आमगाव. 2 ऑगस्ट 2025 ला परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यामध्ये घरकुल प्रमाणपत्र वाटपाच्या संदर्भामध्ये परभणी जिल्ह्यातील पालकमंत्री माननीय मेघना बोर्डीकर मॅडम यांनी त्या कार्यक्रमामध्ये ग्रामपंचायत अधिकारी यांना अपमानास्पद वागणूक दिली. त्याच पद्धतीने त्यांना मारण्याची सुद्धा धमकी दिली. त्या संदर्भामध्ये त्यांचा एक निषेध म्हणून आम्ही आमच्या तालुक्यामध्ये सर्व ग्रामपंचायत अधिकारी त्यांच्या जाहीररित्या निषेध करीत आहोत. त्याकरिता आम्ही सर्वांनी काम करत असताना सुद्धा काळ्या फिती लावून त्यांच्या वक्तव्याचा निषेध म्हणून काळ्या फिती लावून पंचायत समिती सभागृहामध्ये जाहीरपणे निषेध करीत आहोत.
तर या ठिकाणी फक्त आमगाव तालुक्यापुरतेच हे निषेध होते की संपूर्ण महाराष्ट्र?
नाही, संपूर्ण आमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा आहे. त्याचप्रमाणे आमच्या पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये ह्या वक्तव्याचा निषेध करण्यात येत आहे.
फक्त आता निषेधच केलात की पुढे काही आणखी करणार आहात काही भूमिका?
हे पुढे 7 तारखेपासून काम बंद करण्याचा आमच्या संघटनेने एक ठरवलेलं आहे.
म्हणजे महाराष्ट्र लेवलवर ठरवलंय की
महाराष्ट्र लेवलवर ठरवलेलं आहे. त्या पद्धतीने पुढील जे काही दिशानिर्देश येतील, वरच्या स्तरावरून येतील, त्या पद्धतीने आम्ही वाटचाल करू.
काय उद्गार केला होता त्यांनी अपमानजनक?
ग्रामसेवकाला मारण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी वक्तव्य केलं. त्याच पद्धतीने त्यांच्यावर जे काही एकेरी एकेरी बोल म्हणा, त्यांना शिवीगाळ केली, त्यांना मारण्याची धमकी दिली.
कानाखाली मारण्याबद्दल वक्तव्य त्यांनी केलं. तर हे असे वक्तव्य त्यांनी जाहीररित्या केल्यामुळे आमच्या
कोणी केलं एकदा पुन्हा नाव?
त्या जिल्ह्यातील पालकमंत्री माननीय मेघना बोर्डीकर मॅडम.
काय वाटतं तुम्हाला, सत्तेचा माज आला असावा?
सत्तेचा माज आला असावा, अशामुळेच त्यांनी भर सभेमध्ये जाहीररित्या एका शासकीय कर्मचाऱ्याला अपमानास्पद वागणूक देणे, त्या पद्धतीने त्यांना मारण्याची धमकी सुद्धा दिली. हा माजच म्हणावा लागेल.
आणि आपण बघितलं की ग्रामपंचायत अधिकारी यांचे काय बोलणे होते, का म्हणून त्यांनी काळी फिती लावलेली आहे. परभणी जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत त्यांनी ग्रामविकास अधिकारी यांना मारेपर्यंतची गोष्ट केलेली आहे आणि त्याच्याच त्या निषेधार्थ ते काळी फिती लावले आहेत. आणि याच्या नंतर सुद्धा 7 तारखेनंतर काम बंद आंदोलन सुद्धा करू असं त्यांच्या बोलणं आहे. आणि मात्र हे महत्वाचे ठरेल की पुढे 7 तारखेपासून ते काम बंद आंदोलन करतील काय की फक्त निषेध करून सोडणार, हे बघणे मात्र महत्वाचे ठरले आहे. तर अशाच बातमी करता Satya Ko Jano न्यूजला बघत राहा. मिळूया पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.